महाराष्ट्र शासनाचा 5 मार्च 2025 रोजी प्रकाशित झालेला GR वाचा, मुलांना मार्गदर्शन करा आणि त्यांचे व्हिडिओज vinoba ॲपमध्ये अपलोड करा आणि महिना अखेरीस आकर्षक बक्षिसे जिंका. Vinoba Summer Camp कॉन्टेस्टमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. निपुण भारत अभियान अंतर्गत महाराष्ट्र शासनाने 5 मार्च 2025 रोजी एक GR प्रकाशित केलेला आहे, ज्यामध्ये मुद्दा क्रमांक 4 कृती कार्यक्रम कालावधी याच्यामध्ये या कार्यक्रमाची अंमलबजावणी दिनांक 5 मार्च 2025 ते 30 जून 2025पर्यंत असणार आहे. आणि याच अनुषंगाने आपण Summer Camp ॲक्टिव्हिटी ही पुढील 3 महिन्यासाठी आयोजित करत आहोत. याच GRमधील मुद्दा क्रमांक 5 जर आपण बघितला तर सुट्ट्यांमधील सरावसुद्धा सर्वांना कंपल्सरी करण्यात आलेला आहे. सोबतच याच GRमधील मुद्दा क्रमांक 6 जर बघितला तर कृती कार्यक्रम अंमलबजावणीचे सूक्ष्म नियोजनसुद्धा त्यांनी करण्यास सांगितलेलं आहे. प्रामुख्याने या GRमध्ये चावडी वाचनावर भर देण्यात आलेला आहे आणि विद्यार्थ्यांचे गटनिहाय अध्ययन क्षमता विकसित करावी असे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळेच आपण पुढील 3 महिने म्हणजेच एप्रिल, मे, जून या 3 महिन्यासाठी ही Summer Camp ॲक्टिव्हिटी विद्यार्थ्यांच्या वर्गनिहाय गटानुसार आयोजित करीत आहोत. तर चला तर सविस्तर माहिती पुढे बघूया. ही Summer Camp ॲक्टिव्हिटी जिला आपण महावाचन उन्हाळी स्पर्धा असे संबोधित केलेले आहे, यामध्ये प्रामुख्याने 3 उन्हाळी स्पर्धा असणार आहेत, ज्यामध्ये कथा आणि चावडी वाचन, दुसरं आहे कविता वाचन आणि तिसरं आहे spoken English. तर आज या व्हिडिओमध्ये आपण कथा आणि चावडी वाचन व कविता वाचन या 2 मासिक स्पर्धेसंदर्भात जाणून घेणार आहोत. तर पहिली आहे कथा आणि चावडी वाचन स्पर्धा, ज्याला आपण स्टोरी टेलिंग कॉन्टेस्ट असं सुद्धा संबोधलं आहे. तर याच्यामध्ये आपण प्रामुख्याने 3 गटामध्ये याचं विभाजन करण्यात आलेलं आहे. तर पहिलं आहे इयत्ता पहिली ते तिसरी, यांना 5 ते 7 वाक्यांमध्ये एक छोटी आणि सोपी कथा सांगायची आहे. त्याच्यानंतर आहे चौथी ते पाचव्या वर्गाचा एक गट आहे, ज्याच्यामध्ये 7 ते 10 वाक्यांमध्ये त्यांना कथा सांगायची आहे. आणि सहावी ते आठवींचा एक गट तयार केलेला आहे, ज्याच्यामध्ये किमान 10 पेक्षा जास्त वाक्यांमध्ये त्यांना कथा सांगायची आहे. त्यानंतर दुसरी आहे कविता वाचन स्पर्धा. तर यामध्ये सुद्धा आपण 3 गटामध्ये याची विभागणी केलेली आहे. इयत्ता पहिली ते तिसरीच्या विद्यार्थ्यांसाठी 5 ते 7 ओळींमध्ये त्यांना कविता सादर करायची आहे. त्यानंतर दुसरा गट आहे इयत्ता चौथी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांना 7 ते 10 ओळींमध्ये कविता सादर करायची आहे. आणि तिसरा जो गट आहे तो इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे, ज्यामध्ये 10 किंवा 10पेक्षा जास्त ओळींमध्ये त्यांना कविता सादर करायची आहे. आणि या दोन्ही स्पर्धांमध्ये म्हणजेच कविता वाचन स्पर्धा आणि कथा आणि चावडी वाचन स्पर्धा या दोन्ही स्पर्धांमध्ये त्यांच्या गटनिहाय उत्कृष्ट परफॉर्मन्स करणाऱ्या शिक्षकांचा प्रत्येक महिन्याला आपण सत्कारसुद्धा करणार आहोत. व्हिडिओ सबमिशन करताना आपल्याला खालील गोष्टींचा आधार घ्यायचा आहे, ज्यामध्ये कथा किंवा कविता निवडत असताना विनोबाच्या TLM सेक्शनमध्ये आपल्याला ती बघायला मिळेल. या व्यतिरिक्त कथा किंवा कवितांचासुद्धा आपण आधार घेऊ शकताय. याची वेळ मर्यादा जी असेल ती 4 ते 5 मिनिटांचा असायला पाहिजे.
भाषेची आवश्यकता म्हटलं तर इंग्रजी, मराठी आणि हिंदी या तिन्ही भाषांमध्ये आपण कविता किंवा कथा सादर करू शकताय. व्हिडिओ सबमिशन करताना व्हिडिओचा आवाज हा स्पष्ट असला पाहिजे, उच्च प्रतीचा असला पाहिजे आणि विद्यार्थ्यांचा चेहरा हा प्रामुख्याने स्पष्ट दिसायला पाहिजे. चला तर मग आपण जाणून घेऊया की ही उन्हाळी स्पर्धा आपण vinoba ॲपमध्ये कशा प्रकारे अपलोड करू शकतो. तर सर्वप्रथम आपल्याला vinoba ॲप्लिकेशनला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर आपल्याला या प्रकारचा इंटरफेस दिसेल. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम आपल्या ॲड टीचर स्टोरी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जेव्हा आपण ॲड टीचर स्टोरी या ऑप्शनवरती क्लिक करणार त्यावेळेस या पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होईल, ज्यामध्ये क्लब ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्याला हे व्हिडिओज अपलोड करायचे आहेत. ज्यामध्ये सुरुवातीला आपल्याला क्लास सिलेक्ट करायची आहे. आपण जी ॲक्टिव्हिटी अपलोड करणार आहोत ती कुठल्या क्लासची आहे, तर क्लासनुसार त्याचे काही गटामध्ये विभाजन करण्यात आलेलं आहे. समजा उदाहरणार्थ ही ॲक्टिव्हिटी माझ्या दुसऱ्या क्लासची असेल तर मी इथं दुसरा वर्ग सिलेक्ट करणार. सोबतच त्याच्या खाली दिलेल्या ॲरोवर आपण क्लिक करू शकतोय आणि याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने मासिक स्पर्धामध्ये तीन विषय बघायला मिळतात. एक महावाचन, ज्याच्यामध्ये कथा आणि चावडी वाचन, दुसरा आहे कविता वाचन आणि तिसरा आहे spoken English. तर हे तिन्ही स्पर्धा आपल्या या मासिक स्पर्धा असणार आहेत. समजा आपल्याला आता कथा आणि चावडी वाचनमध्ये जर विद्यार्थ्यांचे व्हिडिओज अपलोड करायचे आहेत तर कथा आणि चावडी वाचन या ऑप्शनवरती मी क्लिक करणार. त्यानंतर खाली अपलोड प्रोजेक्ट या ऑप्शनवरती मला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मला व्हिडिओज या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या व्यतिरिक्त काही शिक्षकांचे जर स्वतःचे यूट्यूब चॅनल्स असतील आणि त्यांनी विद्यार्थ्यांचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला जर अपलोड केला असेल तर त्याचे लिंक्स आपण यूट्यूब या ऑप्शनवरती क्लिक करून त्याचे लिंकसुद्धा या ठिकाणी देऊ शकताय. तर मी प्रामुख्याने व्हिडिओज या ऑप्शनवरती क्लिक करतोय. व्हिडिओज या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या गॅलरीमध्ये असणारे व्हिडिओज दिसायला सुरुवात होतील. त्यानंतर आपण या व्हिडिओला सिलेक्ट करणार. सिलेक्ट केल्यानंतर ॲड या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ॲड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या व्हिडिओचा इंटरफेस या ठिकाणी दिसायला लागेल. त्यानंतर 2 ते 3 लाईनीमध्ये आपल्याला डिस्क्रिप्शन लिहायची आहे आणि व्हिडिओची भाषा कुठली आहे, मराठी आहे, इंग्लिश आहे, हिंदी आहे, तो टॅग या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे आणि सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि या प्रकारे आपण कथा आणि चावडी वाचन आणि कविता वाचन किंवा spoken English या तिन्ही गटांमध्ये आपण व्हिडिओज अपलोड करू शकता. तर उन्हाळ्यासाठी एप्रिल, मे आणि जून या 3 महिन्यासाठी ही Summer Camp ॲक्टिव्हिटी आपण आयोजित करण्यात आलेली आहे. तर या Summer Camp ॲक्टिव्हिटीचा लाभ घ्या आणि विद्यार्थ्यांनासुद्धा यामध्ये सहभागी करून प्रत्येक महिन्याला आकर्षक बक्षिसे जिंका. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.